पाकिस्तानकडून गोळ्यांचा वर्षाव होत असताना ते निधड्या छातीने सामोरे गेले. कर्तव्यावर असतानाच त्यांना गोळी लागून वीरमरण आलं. BSF jawan mohammad imtiaz हे पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात 10 मे 2025ला सीमेलगतच्या आर एस पुरा भागात शहीद झाल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे पाकिस्ताननं युद्धविरामास स्वतः मंजुरी दर्शवल्यावर अवघ्या काहीच तासात झालेल्या गोळीबारात इम्तियाज यांना प्राण गमवावे लागलेत. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं असं म्हणतात, तीच गत पाकिस्तानच्या बाबतीतही आहे का, असा प्रश्न आता वेगवेगळ्या स्तरातून उद्भवतोय. कारण कालच सायंकाळी 5 वाजल्यापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य कारवाईला विराम देण्यात आल्याची घोषणा भारताच्या परराष्ट्र सचिवांनी केली. त्यावेळी ते काय म्हणाले होते हेही आपण पाहूया.
I have a very brief statement to make. Following that, as you know, there'll be a briefing by my colleagues from the military. The Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at 15:35 hours earlier this afternoon. It was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from 1700 hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the 12th of May at 1200 hours.
मात्र 5 वाजता युद्धविरामाची घोषणा झाली आणि सीमारेषेवर पुन्हा पाकिस्तानच्या नापाक कारवाया सुरू झाल्या. हीच का शस्त्रसंधी, असा सवाल जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी ट्विट करत विचारला. ओमर अब्दुल्ला यांनी एकामागोमाग एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स अकाउंटवरती पोस्ट करत शस्त्रसंधीवर, युद्धविरामावर प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे पाकिस्तानच्या लष्करावर पाकिस्तान सरकारचं नियंत्रणच नाहीये का, असा प्रश्न सुद्धा निर्माण झाला. दरम्यान जम्मू सीमा सुरक्षा दलाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून BSF jawan mohammad imtiaz यांना वीरमरण आल्याची माहिती देण्यात आली. आम्ही 10 मे 2025 रोजी आर एस पुरा क्षेत्रातील जिल्हा जम्मू इथे आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर क्रॉस बॉर्डर फायरिंगमध्ये बीएसएफचे बहादूर सब इन्स्पेक्टर mohammad imtiaz यांना वीरगती प्राप्त झाली. देशसेवेच्या रक्षणात mohammad imtiaz यांनी सर्वोच्च बलिदान दिलं असून त्यांच्या शौर्याला सलाम, असं सुरक्षा दलाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून सांगण्यात आलंय. रविवार 11 मे रोजी जम्मूतील फ्रंटियर मुख्यालयात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे, अशीही माहिती देण्यात आली. त्यांच्या शौर्याला बीएसएफनं सलाम केलाय. दरम्यान शुक्रवार ते शनिवार दरम्यान युद्धविराम होण्यापूर्वी झालेल्या गोळीबारामध्ये जम्मूच्या एका वरिष्ठ नागरिकासह 5 नागरिकांचा मृत्यू झालाय.
काश्मीर प्रशासकीय सेवा अधिकारी राजकुमार थापा यांचा सुद्धा या गोळीबारात मृत्यू झाल्याचं कळतंय. जम्मूमधील अनेक ठिकाणी पाकिस्तानी सैन्याने लक्ष्य केलं होतं, ज्यामध्ये राजौरी, पूंछ, सांबा आणि उधमपूर जिल्ह्यांचा समावेश होता, जिथे सुद्धा अनेक जण हे गंभीररित्या जखमी झाल्याचं कळतंय. दरम्यान भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सीमारेषेवर लाखो जवान तैनात करण्यात आलेत. जम्मू काश्मीरसह सर्वच सीमारेषांवर भारतीय सैन्य दलाच्या जवानांनी आपल्या बंदुका रोखून धरल्या आहेत. सैन्यातील जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या असून लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी जवान पुन्हा युद्धभूमीवर परतल्याचं दृश्य सुद्धा या निमित्तानं पाहायला मिळालंय. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरातून संताप व्यक्त होत असताना दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर द्यायला पाहिजे, पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, हीच सर्वांची भूमिका आहे. याच पार्श्वभूमीवर भारताकडून एअर स्ट्राईक करत पाकिस्तानला चोख उत्तर देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा पाकिस्ताननं आगळीक करत भारतातील 15 प्रमुख ठिकाणी मिसाईल सोडली होती. भारताच्या S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमच्या मदतीने भारतानं पाकिस्तानचा हा डाव सुद्धा उधळून लावला आणि त्यानंतर 10 मेला काल युद्धविरामाची घोषणा झाली. मात्र त्यानंतरही पाकिस्तानची आगळीक काही केल्या थांबताना दिसत नाहीये. मात्र यापुढे आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष आणखी वाढणार का, हे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आणि loksatta.com या साईटला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.